नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज आपल्या चॅनलमध्ये एक नवीन विषय घेऊन आलो आहे. तर हा नवीन विषय आहे खूप जवळचा, आपल्या हृदयाच्या जवळचा, म्हणजे तो म्हणजे अर्धांगिनी. आणि या अर्धांगिनी या विषयावरच थोड्याशा शब्दात किंवा थोड्याशा वेळामध्ये एक छानशी मला जे उमगलं किंवा त्या त्याची जी मार्मिकता पोहोचली हृदयापर्यंत, त्या ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करते. तर आता आपण महाशिवरात्रीला शिवगौरी विवाह सोहळा आणि महाशिवरात्री म्हणतो आणि याच अनुषंगाने अर्धांगिनीचा एक जो अर्थ आहे किंवा अर्धांगिनीची जी भावना आहे, अर्धांगिनीचं जे प्रेम आहे, त्या ती ती जी आतुरता जी आहे ते पोहोचलं किंवा ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची एक संधी माझ्यापर्यंत आली, मला मिळाली. अर्धांगिनी म्हणजे काय? आपण काय म्हणतो? अर्धांगिनी म्हणजे पत्नी. अर्धांगिनी म्हणजे पत्नी. पतीच्या सुखदुःखात, त्याच्या सर्व व्यवहारात असेल, त्याच्या सगळ्या स गोष्टीमध्ये असेल, ती त्याच्याबरोबर असते, ती त्याला साथ देते, ती त्याला समजून घेते, ती त्याच्या सगळ्याच ह्याच्यामध्ये त्याला पूर्ण करते, पूर्ण करते. अर्धांगिनी म्हणजे काय? पूर्ण करणं आहे. पतीला पूर्णत्वास नेणं किंवा वैवाहिक तुमचं जे जोडीदार आहे त्या जोडीदाराला पूर्णत्वास नेणं म्हणजे अर्धांगिनी, बरोबर आहे. मग अर्धांगिनी, अर्धांगिनी म्हणजे काय? जी सर्वांगाने सर्वांगाने पतीची असते ती अर्धांगिनी, सर्वांगिनी असते ती. आणि ही अर्धांगिनी होत असताना आपल्या बऱ्याच वेळ अशा गोष्टी असतात बघा. अर्धांगिनी आहे, पत्नी आहे, तिनं विवाह झाला, त्या तिच्या ज्या तिचं जे नातं आहे, तिचा जो तिचं जे आयुष्य आहे किंवा पत्नी पतीच्या घरी विवाह करून जेव्हा जाते तेव्हा तिच्या आयुष्याचं एक नवीन पर्व सुरू होतं आणि त्या पर्वात मग तिला ज्या गोष्टींना आव्हान द्यायला लागतं किंवा ती ते घेऊन आलेली असते, काही कार्मिक पॅटर्न असतात, का कर्माच्या ह्याच्याप्रमाणे ते घेत घेत पुढं आलेली असते. पण आपण बरेच वेळा काय म्हणतो, विवाह जास्त दिवस झाले, विवाह जोडला नाही तर काय म्हणतो, विधी लिखित आहे, वेळ योग्य वेळ येईल तेव्हा तेव्हा होईल असं आपण म्हणतो, होय की नाही? बरेचदा आपल्या तोंडातून हेच येतं, योग्य वेळ आली की सगळं काही व्यवस्थित होईल. लग्नाच्या गाठी ह्या स्वर्गात बांधल्या जातात, आपण नाही बांधत आहे, होय की नाही? तसंच ही विवाहाची गाठ स्वर्गामध्ये बांधली जाते, जशी शिवगौरींची बांधली गेली. पण शिवगौरी एकत्रित येताना किंवा त्यांना अर्धांगिनी म्हणून शिवांनी स्वीकार करताना किंवा शिवांचं त्यांच्या आयुष्यात पदार्पण होताना किंवा जितकं महत्त्व, जितकं त्यांनी स्वतः स्वतः जे योग, ध्यान ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते असतात, पण ते आहेत शिव आणि त्या शिवाला त्या गौरीपर्यंत पोहोचण्यासाठीचा जो प्रवास करायला लागला प्रवास करायला लागला आणि ज्या वेळेला गौरी त्यांच्या आयुष्यात आल्या त्यावेळेला त्यांचा जो सर्वांगीण त्यांच्या आयुष्यातला जो त्यांना परिपूर्ण करण्याचा जो एक हे त्यांनी घेतलं होतं की त्यांची स्वतःची ओळख, जी गौरींची ओळख आहे, जी पार्वतींची ओळख स्वतःची त्यांची आहे, त्यांना करून देण्याचा जो प्रवास होता किंवा ते क शिकवण होती ती त्यांनी दिली आणि त्यांना पूर्णत्वास नेलं तेव्हा ते त्या पूर्ण अर्थाने त्यांच्या अर्धांगिनी झाल्या. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, पतीला जितकं आपण हे म्हणतो, पतीनं पत्नीकडून ज्या काही अपेक्षा असतात आपल्या नॅचरल आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये, जसं पत्नीनं पतीला परिपूर्ण करणं, त्यांना साथ देणं, त्यांचा सह त्यांच्या सहवासात राहणं किंवा त्यांच्या सुख दुःखात प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या बरोबर राहणं, ही जशी पतीची आतुरता असते, पतीची इच्छा असते की तिला परिपूर्ण करणं, तिला पूर्ण करणं, तिला साथ देणं, ही सुद्धा त्यांची जबाबदारी असते. आणि ही जबाबदारी, ही सगळी कर्तव्य घेऊन ती तुमच्या घरात आल्यानंतर, ती तुमच्या घरात आल्यानंतर ज्या वेळेला जसा टप्प्याटप्प्यानं ती पूर्ण होत जाते तेव्हा तुम्ही सर्वांगाने ती तुमची अर्धांगिनी होते. आणि ही अर्धांगिनी निर्माण करणं किंवा ही अर्धांगिनी उभी करणं हे सर्वार्थानं त्या पतीच्या हातात असतं किंवा त्या पतीनंच ते केलं पाहिजे किंवा तोच त्याचा तो रोल असतो. पती पत्नी हा रोल आहे. मी तुम्हाला म्हटलं आपल्या बरेच वेळा आपल्या कार्ड्समधून सुद्धा बघा, महादेवांचं जेव्हा कार्ड्स येतं तेव्हा त्यांचा मेसेज हाच असतो, तुला जो रोल दिलेला आहे, तुला जे कर्म दिलेलं आहे ते तू बिनधास्तपणे कर. बा आजूबाजूला तुला म्युझिक द्यायला, तुला सगळ्या गोष्टी तुला हील करायला, ही आजूबाजूला सगळं हे जे हे आहे ते तुझ्यासाठी केलेलं आहे. फक्त तू तुझं जो जे कर्म तुला मिळालेलं आहे ते तू सोडू नकोस, कारण हे कर्म करताना, ही साथ देताना, ही साथ तुला तू घेताना ती जी तुझी अर्धांगिनी आहे ती तिचं जे जन्मापासून किंवा बालपणापासून जन्मापासून ज्या गोष्टी ती करत आली किंवा तिच्या सहवासातली लोकं, तिचं आयुष्य, तिचं बालपण, तिचे आई वडील, तिचं सगळं सोडून ती तुझ्याजवळ आली तेव्हा पूर्णपणे तू तिला तुझी अर्धांगिनी बनवण्यासाठी तुझं जे तुझा जो वेळ आहे, तिचं तिला जे समर्पणाचं जे तुझा भाव आहे ते तू समर्पित झालं पाहिजे. प्रत्येक वेळी अर्धांगिनी आहे, बायको आहे म्हणून तिनं समर्पित होणं नात्यासाठी हे नाही. जेव्हा पती पत्नी दोघंही समर्पित होतात त्यांच्या नात्यासाठी असेल, त्यांच्या घरासाठी असेल, त्यांच्या कुटुंबासाठी असेल, त्यांच्या परिवारासाठी असेल, हा समर्पणाचा भाव जेव्हा पती आणि पत्नीमध्ये येतो तेव्हा खऱ्या अर्थाने ही ही दोन रूपं जी आहेत ते एकत्र येतात आणि अर्धांगिनीचं हे रूप तयार होतं.
अर्धांगिनी म्हणजे फक्त पत्नी नव्हे, पती आणि पत्नी ह्या दोघांचं मिलन म्हणजे अर्धांगिनी आहे. आणि ह्या अर्धांगिनीला तयार करण्यासाठी, तिचा तिला स्वतःच्या रूपाची ओळख करून देण्यासाठी महादेवांनी महादेवांनी जेव्हा सती सतींनी आहुती दिली त्या त्यानंतर ज्या वेळेला हिमालय पुत्री म्हणून पार्वतींनी जन्म घेतला, पण पार्वतींनी तप केलं पुन्हा एकदा शिवप्राप्तीसाठी. त्यांना माहीत होतं त्या महादेवांच्याच पत्नी आहेत, पण त्यांनी तो जन्म घेतला होता, त्यांचं कार्मिक हे होतं, ते कार्मिक जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण शिवापर्यंत पोहोचत नाही. आणि हीच हेच आपलं हे आहे. जोपर्यंत बरेच वेळा काही गोष्टी असतात बघा, विवाह जुळत नाही किंवा हे होत नाही ते होत नाही, काही गोष्टी अशा असतात. मग हे कार्मिक पॅटर्न्स असतात. हे कार्मिक गोष्टी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या शिवापर्यंत किंवा शिव पार्वतीपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि त्यामुळेच आपण म्हणत असतो हे विधिलिखित आहे, लग्नाच्या गाठी ह्या वरती बांधलेल्या असतात, स्वर्गात बांधलेल्या असतात. ज्यावेळेस शिवगौरी तुमच्या विवाहाच्या गाठी बांधतात, जेव्हा लक्ष्मीनारायण तुमच्या विवाहाची गाठ बांधतात, तेव्हा ती गाठ बांधत असताना तुमच्या अर्धांगिनीला त्या त्या पवित्र नात्याला तुम्ही स्वीकारत असताना ते पवित्र नातं जितकं शिवगौरींचं जसं नातं आहे, लक्ष्मीनारायणचं जसं नातं आहे, त्या नात्याला हे ठेवून तो आपण ते नातं स्वीकारतो. तुम्ही ते नातं स्वीकारत असता तेव्हा ते नातं स्वीकारताना देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं किंवा त्यांना वचनबद्ध होऊन सप्तपदी चालून ही वचनं आपण निभावली जातात. मग हीच वचनं जी आहेत ही निभावली जातात शिवगौरींच्या आशीर्वादाने, लक्ष्मीनारायणांच्या आशीर्वादाने आपण अर्धांगिनी म्हणवतो किंवा आपण आपल्या पती जेव्हा पत्नीचा आहे आणि पत्नी पतीची आहे, ही दोन रूपं जेव्हा एकत्रित येतात त्यांना तोडण्याचा अधिकार कोणत्याही कागदाला नाही आहे. ह्या अर्धांगिनी या एपिसोडमधनं मला मी ध्यानातून बऱ्याच गोष्टींना हे करण्याचा प्रयत्न केला, पण हा विषय माझ्यासमोर आला की काही वेळेला काही इतकं आता जग आपण म्हणतोय कलियुग आहे, जग इतकं पुढारलेलं आहे, पुढं गेले हे गेले, ह्या सगळ्या गोष्टी जरी मान्य असल्या तरी स्त्रीत्वाचं अस्तित्व जे आहे, पुरुषत्वाचं अस्तित्व जे आहे, शिवगौरींचं अस्तित्व जे आहे, लक्ष्मीनारायणचं अस्तित्व जे आहे ते आपण मिटवू शकत नाही. कितीही जग पुढारलं तरी सुद्धा ते अस्तित्व मिटवू शकत नाही. मग हे अस्तित्व मिटवण्याचा अधिकार एका कागदाला नाही आहे. जर तुम्हाला विवाहासाठी सगळ्या गोष्टींना सगळी बांधील बांधील असतात सगळ्या, आता कोणाला वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, सगळ्या गोष्टी क्विक व्हायला लागतात, सगळ्या गोष्टींना खूप मोठं असं म्हणजे असं मोठ्या पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी करा असं नाही, पण विवाह बंधनात अडकत असताना, विवाह होत असताना देवाच्या, ब्राह्मणांच्या किंवा काही अशा गोष्टी, अशा मंत्रांचा उच्चार होणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा शिवगौरी किंवा अर्धांगिनी तुमची जी असते, जी तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये ती प्रवेश करत असते, जेव्हा त्या मंत्रांचा उच्चार तिच्यावर होत अस होत असतो तेव्हा तिच्या रोमारोमातून असू दे, तिच्या शरीरातून असू दे, जो भाव निर्माण होतो किंवा जो भाव तुम ते तिच्यातला जो निर्माण होतो किंवा तुमच्यातला पती पत्नीच्या अंतरंगातला जो भाव निर्माण होतो तो तुमच्या जोडीदारासाठी किंवा तुमच्या पूर्व तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी ते हे असतं की पुढं जे मुलांसाठी आताच्या ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, मुलांना मुलं होण्यासाठी खूप त्रास होतोय मुलींना किंवा हॉस्पिटल्सच्या वाऱ्या करायला लागत आहेत, त्याच्यासाठी खूप त्रास होतोय. तर हे सगळं करत असताना हा सगळा मंत्रोच्चार होणं अध्यात्मही तितकंच गरजेचं आहे जितकं विज्ञान. विज्ञान आणि अध्यात्म हे म्हणजे सांगड आहे, ते दोन्ही असल्याशिवाय आयुष्याचा हे जात नाही. हा पाया आहे आणि हा पाया जिथं तुम्ही जिथं तुम्ही त्या गोष्टीला प्राधान्य देताय, कुठल्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य देताय, तुम्ही एक पाऊल सप्तपदी चालत असताना एक पाऊल हृदयातून समर्पणाने तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या परिवारासाठी आणि तुमच्या पतीसाठी किंवा तुमच्या पत्नीसाठी सप्तपदी सप्तपदी का म्हटलंय, ती अर्धांगिनीनेच करावी किंवा पतीनेच करावी, त्या दोघांनी करावी, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी किंवा त्यांच्या भविष्यासाठी ती त्याच्यासाठी ती महत्त्वाची असते. कारण ते एक हे आहे आपले आत्ताच्या पिढीचं एक विचार किंवा मला असं सहजपणे मला हे क्लिक झालं म्हणून तुमच्यापुढे मांडते. हे जे विचार आहेत, हे विचार ह्या गोष्टी केल्यानं काही होतंय नाही होतंय हा पुढचा भाग आहे. पण जेव्हा एखाद्या मंत्राचा आपल्यावर एक मन एखाद्या मंत्राचा उच्चार होत असतो, त्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या जे चक्र असतात त्या चक्रांवर परिणाम होत असतो आणि त्या चक्रांमध्ये ते प्रेम असेल किंवा ती आतुरता असेल तुमच्या आयुष्याबद्दलची, तुमच्या प्रेमाबद्दलची, तुमच्या पुढच्या आयु भविष्याबद्दलची जी आतुरता आहे ती त्या चक्रांमधून प्रवाहित होते आणि ती वाढायला लागते. आणि मग तुमच्या आयुष्यातला जो बॅलन्स आहे, जो बॅलन्स मी काय म्हणते तुम्हाला, पती आणि पत्नी म्हणजे हा बॅलन्स आहे. कोणतीही गोष्ट जास्त असून चालत नाही आणि कोणतीही गोष्ट कमी असून चालत नाही. आणि जर शिवगौरींसारखं बॅलन्स होऊन चालायचं असेल किंवा त्यांच्यासारखं एकरूप होऊन संसार करायचा असेल आणि त्यांच्यासारखी संतानं जी आहे कार्तिकेय, shriganesh ज्यांची पूजा आपण करतो त्यांच्यासारखी बुद्धिवान संतान जन्माला घालायची असेल किंवा त्यांच्या आपण जे काय करतो, कसे जे आपले कर्म आहेत तेच भविष्यामध्ये त्याचं हे होत असतं. तुमचे विचार काय आहे, तुमचं कार्मिक हे काय आहे, हा मंत्रोच्चार बाजूला होतोय, तो कानापर्यंत घ्यायचा आहे. आणि या काना हे कान का केलेले, कान केले, ते डोळे केले, ते नाक आहे, हे आपण बोलतो या सगळ्या ह्याच्यातून हा जो विषय आहे तो अध्यात्माशी कनेक्टेड आहे. म्हणूनच हे शिवगौरी हा विवाह सोहळा फक्त महादेवांचा आणि पार्वतीचं लग्न या दृष्टिकोनातून न बघता त्यातून त्यांनी काय मेसेज दिलेला आहे, काय संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणतंही नातं हे देव देवाच्या ब्राह्मणांच्या साक्षीने, मंत्रोच्चाराने आणि सर्व सर्वानुमताने ते पूर्ण केलं गेलं पाहिजे, पूर्ण केलं गेलं पाहिजे. त्याचा आशीर्वाद असले पाहिजेत, ब्लेसिंग्स असले पाहिजेत आणि हे महत्त्वाचं आहे. हे आशीर्वाद देताना किंवा हे आशीर्वाद घेत असताना ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत की प्रेम हे आतून जोडलं गेलं पाहिजे, प्रेम हे आतून जोडलं गेलं पाहिजे, ते वरवरचं नसावं, उगीचच असं काहीतरी दाखवलंय म्हणून प्रेम नसावं. हा विवाह सोहळा आपण इतक्या जल्लोषात साजरा करतो, पण त्या विवाहाने त्या तो विवाह सोहळा कधी संपन्न झाला, ज्या वेळेला शिव त्यांच्या ध्यानातून, त्यांच्या तपश्चर्येतून बाहेर आले आणि गौरी ज्यांनी खूप तपश्चर्या केली, ज्यांनी ध्यान उपासना सगळे सगळ्या गोष्टी केल्या ज्या शिवांपर्यंत पोहोचण्यापर्यंत. पण तिथंच त्यांचं थांबलं का नाही, ज्या वेळेला त्या शिव गौरी शिव झाल्या, शिवगौरी हे विवाह सोहळ्यात बंधनात अडकले गेले, तेव्हा सुद्धा शिवांनी गौरींना पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यातला गुण दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्या कोण आहेत, त्यांच्यामध्ये किती शक्ती आहे आणि त्या शक्तीनं त्या काय करू शकतात, त्यांच्यातल्या मातृत्वाची शक्ती, त्यांच्यातल्या प्रेमाची शक्ती, त्यांच्यातली जी शक्ती आहे सगळी ती शक्ती जागृत करण्याचा, त्यांना त्या कोण आहेत हे दाखवण्याचा जो प्रयत्न केला किंवा त्यासाठीचे जे कष्ट आहेत ते महादेवांनी घेतले आणि म्हणून ते शिवगौरी एकत्रित आले. शिवगौरी मिलन ते खऱ्या अर्थाने तिथं झालं आणि हे समाजापर्यंत किंवा हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा होता. खऱ्या अर्थाने शिव पण आपल्यामध्येच आहे आणि गौरी पण आपल्यामध्येच आहे. जेव्हा आपण चक्रांवर काम करत असतो आणि ही चक्र जेव्हा हील करत असतो, जेव्हा काही अशा सोल्स आहेत ज्या अध्यात्माशी कनेक्टेड आहेत किंवा चक्रांवर काम करत असतील तर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या लक्षात येईल की ज्या वेळेला आपण चक्रांवर काम करतो, मेडिटेशन करतो, तेव्हा लक्षात येते की सर्वार्थाने शिवापर्यंत पोहोचणं म्हणजे इथं इथं आहे हे कैलास आहे, जे आज्ञाचक्र आहे, थर्ड I. या थर्ड आयवर जेव्हा पोहोचतो तिथं म्हणजे शिव. हे तुमच्या ध्यानातून येतं. जेव्हा तुम्ही ध्यान करायला लागता, मेडिटेशन करायला लागता, एक एक चक्र तुमचं ॲक्टिवेट व्हायला लागतं, हील व्हायला लागतं, तुमचे कार्मिक पॅटर्न्स संपायला लागतात. खऱ्या अर्थाने तुम्ही कोण आहात? शिव तुमच्यामध्येच आहेत, गौरी तुमच्यामध्येच आहेत. टप्प्याटप्प्यानं एक एक टप्प्यानं ते तुम्हाला कळायला जातं. आणि तुमची शक्ती काय आहे, तुमच्यात कोणती शक्ती आहे, तुम्ही काय करू शकता, किंवा तुम्हाला तुमच्या अर्धांगिनी कोण आहेत, तुमचे पती कोण आहेत, ह्याबद्दलचं तुमचं तुम्ही ह्या एवढ्या करोडोंच्या ह्याच्यामध्ये ही याच व्यक्तीशी माझं माझं प्रेम का असेल, किंवा हीच व्यक्ती माझ्या आयुष्यात का आली, ह्याच व्यक्तीबद्दल तुम्हाला अट्रॅक्शन का असेल, किंवा ती व्यक्ती परत परत तुमच्या आयुष्यात का येते, ह्या गोष्टीबद्दलचं ज्ञान किंवा ह्या गोष्टीचं एक जे तुम्हाला सांगण्याचा जो उद्देश आहे महादेवांचा तो तुमच्यापर्यंत पोहोचायला लागतो आणि मगच त्यावेळेला बॅलन्स व्हायला लागतो. कारण कोणतीही गोष्ट बघा, बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही बॅलन्सची जी ऊर्जा आहे ती आपल्यामध्येच आहे. जर एक एकच हात आहे तर ते एका हाताने आपण काम करू शकणार आहे का? कोणतंही काम, कोणतीही गोष्ट एकाच हाताने करू शकणार आहे का? त्याला दुसऱ्या हाताची जोड लागते. तेव्हा ते तो म्हणजे बॅलन्स, म्हणजेच पती आणि पत्नी हे नातं खूप दृढ आहे. आणि जसं पत्नीने पतीला साथ दिली जाते देती, तसंच पतीनंही पत्नीला साथ दिली पाहिजे. जे एकमेक जेव्हा साथ देतात तेव्हा त्यांचं पूर्ण हे आयुष्य, त्यांचं नातं पूर्णत्वाला जातं आणि तेव्हा ती अर्धांगिनी पूर्ण होत असते आणि तेव्हा तो पती पूर्ण होत असतो. कुणा वाचून कुणीही पूर्ण नाही आहे, तो अपूर्ण आहे. मग हे पूर्णत्व तुमच्यामध्ये, तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण करता येतं, शिवांपर्यंत पोचता येतं. तुम्ही गौरी असाल तर तुम्हाला शिवांपर्यंत पोचता येतं आणि तुम्ही शिव असाल तर तुम्हाला गौरीपर्यंत पोचता येतं. कधी? ज्यावेळी तुम्ही मेडिटेशन करा. त्यासाठी मग तुम्हाला एखादं हे पार्टनरसोबत असावाच असा नाही, तो अध्यात्माचा पुढचा भाग आहे. किंवा ज्यावेळेला तुम्ही चक्राजवळ काम करायला लागता तेव्हा तुम्हाला ते कळायला लागतं. कोणी असल्यामुळं तुम्ही पूर्ण नाही आहात, तुम्ही तुमच्यातच पूर्णत्वाला गेलेले आहात. कारण शिवगौरी यांचं जे मिलन आहे ते तुमच्यामध्ये पूर्ण झालेलं आहे, ते वरतीपर्यंत गेले. कारण जोपर्यंत असं हे पूर्ण हे असं होत नाही तोपर्यंत ते पूर्णत्वालाच जात नाही. ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगण्याचा हा उद्देश आहे. अर्धांगिनी काय करते, अर्धांगिनी काय असतं बघा, एक एखादा पार्टनर आहे, एखाद्या विजेचा खूप मोठा आपल्याकडं आता विजेचं बल्बचं प्लग आहे, प्लग ते पिना वगैरे घालतोय की नाही, आणि त्यातनं तुम्ही खूप मोठे अगदी चारशे सा साडेचारशे पाचशे करंटची वीज वाहत वाहते त्यातनं, पण त्याच्यासाठी त्याची एक जी वायर आहे वायर आहे साधं उदाहरण देते मी तुम्हाला, तर त्यातनं एकातूनच वाहणार आहे का, त्याचा स्फोट होईल का नाही? त्या वायरीतून जर ती शक्ती वाहत असेल, ती ऊर्जा वाहत असेल तर त्याचा स्फोट होणार. तर त्यालाच आपण जॉईंट करून अजून एक हे तयार करतो की ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे, विभागावी, त्याचा स्फोट होऊ नये किंवा ती आहे ती शक्ती किंवा ती जी ऊर्जा आहे ते ते बॅलन्स असावं. त्याच्यासाठी आपण ते एक मी तुम्हाला असं उदाहरण दिलं, ती ऊर्जा विभागली जाते. आणि हेच तुमच्यामध्ये झालं, तुमची ऊर्जा विभागली गेली. हे ऊर्जा विभागण्यासाठी म्हणजे जेव्हा शिवपार्वती विलग होतात, कारण ती पुन्हा एकत्र येण्यासाठी होत असतात. कारण जेव्हा बॅलन्स होत आहे, तुम्ही तुमच्या बॅलन्सच्या ऊर्जेमध्ये तुम्ही जाताय तेव्हाच हे शिवगौरी मिलन होत असतं. तुमची ऊर्जा एकट्यामध्ये, एकट्यानं मी हे सगळं करू शकतोय किंवा मी हे नाही होत, असं होत नसते. त्याच्यासाठी तुमचा जोडीदार तुमच्याबरोबर असणं किंवा तुमची शक्ती ती तुमच्या पार्टनरमध्ये किंवा तुमच्या याच्यामध्ये ती विभागली गेली पाहिजे, तरच ती शक्ती तुमच्यामध्ये प्रवाहित होते. मला ह्या यंग यंग जनरेशन असेल, तुमची मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः असाल, मला हेच सांगायचं आहे, कोणताही विवाह असेल तर त्याच्यामध्ये मंत्रोच्चार असणं किंवा मोठ्यांचे आशीर्वाद असणं आणि सगळ्या गोष्टी आपली परंपरा, आजी आजोबा किंवा आपल्या जुनी जी लोकं आहेत ती का ह्या स सगळ्यासाठी सांगतायत, कारण ह्यानंच तर भविष्यात भविष्य घडतं. हा भविष्याचा पहिला पाया म्हणजे हाच आहे. हे फक्त वरवर दाखवण्यासाठी होत नसते. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या नवीन आयुष्यामध्ये होणाऱ्या बदल स्वीकारण्यासाठी जी शक्ती तुमच्यामध्ये पाहिजे ती प्रवाहित करण्यासाठी हा सगळा मंत्रोच्चार, हा सगळा अट्टहास आणि हे सगळं असतं. आणि ह्याच गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यात एका कागदावर तुम्ही लिहून आयुष्याची सुरुवात नाही करू शकत किंवा एका कागदावर सही करून तुम्ही आयुष्याचं तुमचं जे नातं आहे ते तोडू नाही शकत, कारण हे तिथं ठरलेलं आहे, हे त्यांनी ठरवलेलं आहे. तुमच्या हृदयात ज्या जी जागा ज्यांनी निर्माण केलेली आहे, ज्याच्यासाठी बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बरेच असे एनर्जीस आहेत. किंवा माझ्याकडे आता रिडिंगला मी आत्तापासून रिडिंग करत नाही आहे, पण करत होते मागे, तेव्हासुद्धा बरेच असे प्रश्न माझ्याकडे येत होते की पती पत्नीमध्ये वादविवाद, घटस्फोट किंवा ह्या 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 सगळ्या गोष्टी अशा होत्या. मला ह्याच खरं तर विषयावर हे करायचं होतं, पण हे आता महाशिवरात्र या निमित्तानं महादेवांनीच मला हा विषय दिला. खूप मी डीप हे करून मगच तुमच्यासमोर हा विषय सादर केला.
तोडणं सोपं असतं लेकींनो, पण जोडणं खूप अवघड असतं. एक पाऊल मागे आलात तर ह्या शिवगौरींसारखंच तुमचं नातंसुद्धा बळकट आणि सुंदर आणि सौंदर्यानं भरलेलं असं हे नातं आहे. आणि त्याच मुलांना सुद्धा हे सांगणं आहे, आपली पत्नी ही जी सुख दुःखात सगळ्या ह्याच्यामध्ये ती कधीही तुम्हाला सोडून जाणार नाही, ती तुमच्याबरोबर अशी पहाडासारखी उभी राहील. तुम्ही आहे हे हा तुम्हाला भास ती करून देईल आणि ती करून देते म्हणूनच, आणि ती तुम्हाला पूर्णत्वास नेते. पूर्णत्वास न्यायला एकटी प एकटा पती किंवा एकटी पत्नी जबाबदार नसते, ती दोघं जबाबदार असतात. जेव्हा हे पूर्णत्वाला नेतं, पूर्णत्वाला आयुष्य तुमचं घेऊन जात असतं. आणि हे पूर्ण करण्याचं जे मा हे आहे, आशीर्वाद आहे, शिवगौरींचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या नात्याला पूर्णत्वाला न्यायलाच येतोय. ही महाशिवरात्री म्हणजे तुमच्या आयुष्याला एक वेगळं वळण, तुमच्या नात्याबद्दलचं प्रेम, त्यातली मार्मिकता बघायला थोडासा वेळ स्वतःसाठी द्या की आपलं काय राहते, आपण काय बदललं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे आणि मग माझं नातं छान मीच का करू, हा जो हे आहे ना, हे थोडंसं बाजूला आलं पाहिजे दोघांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा. कारण तोडण्यानं तुटतंच, मग त्याला काय हे नाही आहे. मग तुम्ही अजून तुमचे कार्मिक पॅटर्न वाढवता, कार्मिक गोष्टी तुमच्या वाढवता. संकट आलेल्या संकटांना तोंड देत ती संपवत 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 टप्प्याटप्प्यानं पुढं जायचं असतं, ना की त्याच्यात अडकून. मग तुम्ही ह्या जन्ममृत्यूचा जो हा फेरा आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आपल्या आजूबाजूला हे केल्या जातात त्या फेऱ्यामध्ये आपण अडकलं जातो आणि त्यामधूनच मग हे सगळं होत जातं. वेळ द्या, पत्नीला वेळ द्या, तिच्या भावना काय आहेत ते समजून घ्या, तिच्यामध्ये कोणती शक्ती आहे ती जागृत करण्याचा प्रयत्न करा. तिला तिच्या आवडीच्या गोष्टींमध्ये किंवा एखादी गोष्ट अशी आहे जी तुम्हाला आवडत नाही पण तिला आवडते, पण ती तिला का आवडते हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. पत्नीनेही याच पद्धतीने आपल्या पतीला काय हवं आहे किंवा आपला पती काय आहे, त्यांच्या गोष्टी काय आहेत किंवा त्यांचं मत काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आत्ताच्या ह्या यंग जनरेशनमध्ये नाती आणि करिअर ह्यामध्ये करिअर निवडलं जातं, करिअर निवडा नक्कीच, करिअर खूप महत्त्वाचं आहे, पण त्याबरोबर तुमचीच माणसं, तुमचीच नाती तुमच्याबरोबर नसतील तर त्या मिळवलेला जो सगळा आहे त्याला त्या तुमच्या सुखामध्ये सामील व्हायला सुद्धा तुमच्याजवळ मग कोणी नसेल, मग त्या सगळं मिळवलेल्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. तर ह्या निमित्तानं मला हे सांगण्याचा एक छोटासा मी प्रयत्न केला. यात कुणाचंही मन दुखवण्याचा प्रश्न म्हणजे प्रयत्न किंवा हे असं नाही, पण छोट्याशा आपल्या गोष्टी असतात पण आपल्या चटकन त्या लक्षात नाही आहेत आणि त्या काही माध्यमातून सांगण्याचा असा छोटासा प्रयत्न होतो. तो मला म्हणजे सांगितलं महादेवांचं मला असा आदेश होता की मी ह्या माध्यमातून छोट्याशा का असेना पण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला. जे एक मनात असं हृदयात एक खतखत होती, या लेकरांनी ह्या घा अशा ह्या गर्दीत हरवू नये हरवू नये कारण एकदा हरवलेली व्यक्ती पुन्हा सापडायला खूप वेळ घालवावा लागतो आणि ते हरवू नये. थोडक्यात जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत सांभाळा, निसटून गेलं तर ते हे नाही आहे. या महाशिवरात्रीच्या निमित्तानं एकच आपला संदेश आहे या व्हिडिओच्या किंवा या चॅनलच्या माध्यमातून की पती पत्नींनी एकमेकांना वेळ द्या. तुमची अर्धांगिनी जी आहे तिच्यावर प्रेमाने किंवा तिच्या भावनांची कदर करा, तिचा तिच्या साथीचं तिला साथ द्या आणि अर्धांगिनीने आपल्या पतीला साथ द्या. पती पत्नी हे प्रेम करणं, प्रेमीयुगल आहे ना, छान असतं, सोपं असतं, पण त्यांची नाती परत एकदा जवळ आले की मग त्यांना कळायला लागतं की काय दुर्गुण आहे, हो की नाही. पण जेव्हा आपण जेव्हा प्रेमात पडता किंवा जेव्हा प्रेम करता तेव्हा त्याचे गुण आणि दुर्गुण या सगळ्या सकट त्याला स्वीकारावं लागतं. आणि एकदा स्वीकारलेलं पाऊल, एकदा टाकलेलं पाऊल मागं घ्यायचं नसतं बाळांनो, कारण ते तुमच्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही ते स्वीकारता त्या माणसाला बदलण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. पत्नी असेल, पती असेल, मी तेच म्हणलं तुम्हाला, एक पाऊल मागे येऊन त्यांना संधी देण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. त्या संधीतून त्यांनी काय करता येईल अजून आपल्या नात्यासाठी, आपलं नातं बळकट करण्यासाठी, वाढवण्यासाठी, साथ देण्यासाठी, त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे प्रयत्न आपण केलं पाहिजेत. आणि हे मी माझ्या मुलींना आणि मुलांना नक्कीच हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. आणि अशा पतीपत्नींपर्यंत जे एक उत्तम उदाहरण आहे अशा ह्या जन ज अशा ह्या यंग जनरेशनसाठी की ज्यांनी खूप छान त्यांचं नातं टिकवलं, त्या नात्याबरोबर त्यांचा परिवार, त्यांचं कुटुंब सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जवळ असा किंवा लांब राहा, पण त्या नात्यांना एकत्रित बांधून ठेवण्याचं जे कला किंवा जे गुण तुमच्यामध्ये आहे ते बाहेर काढता आले पाहिजेत. या माध्यमातून हेच सांगण्याचा छोटासा प्रयत्न होता. नक्कीच हा विषय कसा वाटला आणि मार्गदर्शन कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. आणि thank you thank you so much सगळ्यांना धन्यवाद. आणि महाशिवरात्रीच्या इन ॲडव्हान्स सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you thank you so much. Bye bye.